आणि पुन्हा एकदा जालन्यामधून बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातल्या आंदोलनाची. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उद्या जालना बंदची हाक देण्यात आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून जालना बंदची ही हाक देण्यात आली आहे. मराठा समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना या बंदबाबत निवेदनही देण्यात आले. निवेदनामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा उपोषण सुरू केलं असून त्यांच्या जीवितास कोणताही धोका निर्माण झाला तर त्यासाठी सरकार आणि जिल्हाधिकारी जबाबदार असतील असं म्हणत सरकारचा जाहीर निषेध म्हणून उद्या जालना जिल्हा बंदची हाक मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे. उद्याच्या जालना बंद संदर्भातली आणखीन माहिती लक्ष्मण सोळंके आपल्याला देत आहेत. लक्ष्मण.
कविता, आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जशा जशा प्रकारे खालावत चाललेली आहे तशा तशा प्रकारे मराठवाड्यात आता प्रत्येक गावातून मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. त्यातच आज धाराशिव आणि बीड बंदची हाक देण्यात आली होती, त्याचप्रमाणे आता उद्या जालना बंदची हाक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याबाबत मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनात त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असल्यामुळे त्यांच्या जीविताला कुठल्याही प्रकारचा धोका झाला तर याची जबाबदारी सरकार आणि जिल्हाधिकारी यांची असणार असल्याचं निवेदनात नमूद केलेलं आहे. सरकारचा जाहीर निषेध म्हणून आपण बघू शकतो की या ठिकाणी ते उद्या बंदचा हाक दिलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की याच अनुषंगाने आता आंतरवाली जे धुळे सोलापूर महामार्ग आहे या ठिकाणी पोलीस आणि दोन्ही ओबीसी आणि मराठा शिष्टमंडळाची या ठिकाणी बैठक सुद्धा सुरू आहे. या बैठकीत नेमकी काय चर्चा होती हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं ठरणार आहे. कविता.
लक्ष्मण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. जरा मनोज जरांगे यांना समर्थन म्हणून उद्या जालना बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि जालना बंद पाठोपाठ उद्या परभणीमध्येही सकल मराठा समाजानं बंदची हाक दिली आहे. पोलीस प्रशासनाला मराठा समाजानं इथेही निवेदन दिलंय. आंदोलन शांततेमध्ये करा असं आवाहन मराठा बांधवांना करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. सहाव्यांदा मनोज जरांगे पाटील हे उपोषण करतायत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं, सरसकट ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी आणि याच मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जिथे सुरू आहे तिथूनच काही अंतरावर ओबीसी बांधवांचं सुद्धा उपोषण सुरू आहे. दोन्ही समाजांमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दोन्ही समाजातील कार्यकर्ते काही काळ आमने सामने आले, घोषणाबाजी झाली होती आणि त्यानंतर लगेचच जालना बंदची हाक उद्याची देण्यात आलेली आहे आणि सोबतच परभणी बंदची हाक सुद्धा देण्यात आलेली आहे. जर मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला काही झालं तर त्यासाठी सरकार जबाबदार असेल असा इशारा दोन्ही आंदोलन करणाऱ्या आंदोलकांनी पोलिसांना दिलेल्या आपल्या निवेदनात दिलाय.